रावणाला कसा सुनावतोय ऐकूया फरमाईशी जांभई गीत. लंकेवरी आज महाकठीण काळपात.
योग्य समय जागविले बांधवा मला, योग्य समय जागविले बांधवा मला, लंकेवर काळ कठीण आज पातला, लंकेवर काळ कठीण आज पातला. पाप्या प्रति आत्मघात दुष्कर्म्या नरकपात, पाप्या प्रति आत्मघात दुष्कर्म्या नरकपात, अटळ तिजो नियतीने नियम योजिला, लंकेवर काळ कठीण आज पातला. तव मानसी आत्मगर्व विषमय तव आयु सर्व, तव मानसी आत्मगर्व विषमय तव आयु सर्व, बोध शब्द कठीण मधुर तुझसी लागला, लंकेवर काळ कठीण आज पातला. विभीषण कृत सत्य कथन अप्रिय परिपथ्य वचन, विभीषण कृत सत्य कथन अप्रिय परिपथ्य वचन, झिडकारून एक आप्त तूच हरवला, लंकेवर काळ कठीण आज पातला. मंदोदरी विनविनीत हित गमले तुझसी अहित, मंदोदरी विनविनीत हित गमले तुझसी अहित, भावतीचा पायतळी व्यर्थ तुडविला, लंकेवर काळ कठीण आज पातला. पाहुनिया देश समय पडताळून न्याय अनय, पाहुनिया देश समय पडताळून न्याय अनय, कार्या प्रतिहात कधी तू न घातला, लंकेवर काळ कठीण आज पातला. मनी आला तो निर्णय ना विचार वा विनिमय, मनी आला तो निर्णय ना विचार वा विनिमय, सचिव कुणी पार कुणी तू न पाहिला, लंकेवर काळ कठीण आज पातला. प्रिय तितके ऐकलेस अप्रिय ते त्यागिलेस, प्रिय तितके ऐकलेस अप्रिय ते त्यागिलेस, घात घात तुझ तुझा पूर्ण साधिला, लंकेवर काळ कठीण आज पातला. उपदेश हान समय लंकेशा होई अभय, उपदेश हान समय लंकेशा होई अभय, कर्तव्य कुंभकर्ण नाही विसरला, लंकेवर काळ कठीण आज पातला. बोलवी मज बंधू भाव रणी त्याचा बघ प्रभाव, बोलवी मज बंधू भाव रणी त्याचा बघ प्रवाह, रिपुरक्ते भिजविन मी आज पृथ्वीला, लंकेवर काळ कठीण आज पातला. सहज वध्य मजसी इंद्र कोण क्षुद्र रामचंद्र, सहज वध्य मजसी इंद्र कोण क्षुद्र रामचंद्र, प्राशीन मी क्षीर सिंधू घेन अग्निला, लंकेवर काळ कठीण आज पातला. वचन हाच विजयमान करी सौख्ये मद्यपान, वचन हाच विजयमान करी सौख्ये मद्यपान, स्कंधी मी सर्व तुझा भार घेतला.
सगळी कडवी अशी म्हणणं किती अवघड आहे आपल्याला कल्पना आली असेल. अभिजितसाठी एक विशेष टाळ्या यासाठी. पण ह्याचं रेकॉर्डिंग करण्यासाठी असा आवाज रेकॉर्ड कसा करणार? मग त्या गायकाला पूर्वीच्या काळी हे असे बॉक्स नव्हते ना, ते करणे असायचे बघा, सोनळ्या अशा मोठमोठ्या. त्या करण्यातून त्याला गायला लावलं आणि ते रेकॉर्ड केलं. तेव्हा तो आवाज ह्या स्टाईलमध्ये कुठेतरी त्याचा तो आला. पण ह्यातला कर्णा किंवा कुठलंही बाकी हत्यार न वापरता आज अभिजितने याचं एक वेगळं विलक्षण गायन या ठिकाणी केलं. वा, आज ही सगळी वादक मंडळी मोठ्या भाग्याने आपल्या हातामध्ये लागलेली आहेत. तेव्हा ह्या वादकांनी वाजवलं म्हणून आफळेबुवाचं घोडं पुढे गेलं. सांगण्याचा विषय असा की कुंभकर्णासारखा अतिबलाढ्य असा राक्षस समोर युद्धाला उभा राहायला पाहिल्यानंतर त्याच्या त्या विशाल देहाकडे बघून आधी भीती वाटली होती, पण पुन्हा एकदा विभीषणाने योग्य त्या पद्धतीनं समजावून सांगितलं आणि एक एक अंग छेदत छेदत कुंभकर्णही संपला. या ठिकाणी एका गोष्टीचा गंभीर विचार केला पाहिजे की माणसं म्हणतात विभीषणाने देशद्रोह केला. याचं उत्तर आपल्या लक्षात आलं पाहिजे. रामचंद्र जर देश जिंकायला येत असतील आणि विभीषणाने मदत केली असेल तर त्याला देशद्रोह म्हणतात. रामचंद्र मुळात लंका जिंकायला आलेले नाहीत, लंकेमधल्या एका अपराध्याला शासन करायला आले. यासाठी मी एक आधुनिक उदाहरण सांगतो की पटकन कळेल. आपल्या भारताच्या प्रचंड मोठ्या बॉम्बस्फोट मालिकेचा एक महत्वाचा आरोपी दाऊद, अलीकडे तो नाही असं म्हणतात, गेला. पण हा दाऊद जेव्हा जिवंत आहे आणि सापडत नाही अशी अवस्था होती. अशा वेळेला भारताच्या लक्षात आलं की तो दुबईमध्ये कुठेतरी लपलेला आहे, कारण तो क्रिकेटची मॅच बघताना स्टेडियममध्ये कॅमेऱ्यामध्ये सापडला. आणि मग भारताची विमानं त्या ठिकाणी गेली. आपल्या लक्षात येईल, दुबईवरती भारताच्या लष्कराची विमानं गेली आणि दाऊदला शोधण्यासाठी दुबईच्या सगळ्या लोकांनी म्हणजे लष्करांनी भारताला सहाय्य केलं. लक्षात घ्या, आता दुबईच्या लष्कराने भारताच्या लष्कराला सहाय्य केलं, हा दुबईशी राष्ट्रद्रोह झाला का त्यांचा? नाही झाला. कारण त्या लष्कराला माहिती आहे भारतीय विमान कोणासाठी आलंय, दुबई जिंकण्यासाठी नाही आलं. याच्यात लपलेल्या एका दाऊद नावाच्या गुन्हेगाराला फक्त पकडण्यापुरते ते आले आहेत. तसं या लंकेमध्ये बसलेल्या रावण नावाच्या एका गुन्हेगाराला शासन करण्यासाठी फक्त रामचंद्र येत आहेत. त्यांना लंका जिंकायची नाही, लंकेच्या पैशाशी त्यांना कर्तव्य नाही, लंकेचा हप्ता बांधायचा नाही आणि त्या हप्त्यावरती आपले बंगले कोणाला बांधायचे नाहीत. म्हणून विभीषणानं जर केला असेल तर तो राष्ट्रद्रोहही नाही. पण म्हणले बंधुद्रोह नाही का, भावाशी द्रोह? याचंही उत्तर नीटपणे ऐका. धर्मशास्त्र असं सांगतं की फक्त एका मातेच्या पोटी जन्माला आला किंवा एका पित्याच्या वंशात जन्माला आला हे बंधुत्वाच्या नात्यापेक्षा, नीट ऐका, ज्यांचं जीवनविषयक तत्वज्ञान एक असतं अशा लोकांना बंधू म्हणतात.
आपल्या सर्व भारतीयांचं जीवनविषयक तत्वज्ञान आहे, जगा आणि जगू द्या. पण आम्हाला जगू द्या आणि तुम्ही मरा अशी जर विचारसरणी झाली तर विचारसरणीच्या दृष्टीनं हा माझा बंधूच नव्हे, हा आतंकी आहे. म्हणून बिभीषणानं जर द्रोह केला असेल तर तो पशुत्वाचा द्रोह केला, बिभीषणाने द्रोह केला असेल तर तो आतंक्याचा द्रोह केला, आणि बिभीषणानं साथ दिली असेल तर ती सज्जनाला साथ दिली, बिभीषणानं साथ दिली असेल तर ती सत्याला साथ दिली. सत्याच्या विजयासाठी वेळ प्रसंगी विश्वाला संकटात टाकणाऱ्या विचारधारेबरोबर युद्ध करावं लागलं तर याला देशद्रोह म्हणत नाहीत. हे किमान शहाण्या लोकांना शहाण्या लोकांनी पटवावं. जे महामूर्खच आहेत, जे हे चिंतनच करू शकत नाही, ते सगळे बिभीषणाला देशद्रोही म्हणून स्वतःची ढुंगणं ढोलाच्या नावाखाली ते वाजवणारच आहेत. तेव्हा ते काय संपादन करतात याच्याशी आपला काही संबंध नाही. आपला विषय चाललेला आहे तो ज्यांना अक्कल आहे त्यांच्याबद्दलचा चाललेला आहे. आणि तो विद्यार्थी वर्ग अतिशय हुशार आहे. आपण नीट समजावून सांगा की सगळं व्यवस्थित होणार आहे. ज्याला समजतं त्यांच्यासाठी सगळं आहे. मला व्हॉट्सअपवरती माझा खरा राग आहे थोडासा, पण काही काही चांगल्या गोष्टी येतात, मला आवडतात त्या. एकदा एका गाढवाचं आणि वाघाचं भांडण झालं. गाढव म्हणला समोरचं गवत लाल आहे आणि वाघ म्हणला समोरचं गवत हिरवं आहे. निकाल कोण देणार? म्हणले जंगलाचा राजा सिंह. मग सगळे सिंहाकडे गेले. सिंह म्हणला गवत लालच आहे, गाढव बरोबर आहे, वाघाला तुरुंगात टाका. वाघाला तुरुंगात टाकला, गाढव सुटलं. त्याला जो आनंद झाला, आहा हा हा हा, जागतिक स्तरावरती तो मोकळा झालेला होता की मी शहाणा ठरलो. आणि तो येडा गेला. मग त्या वाघाला तुरुंगातनं बाहेर काढला सिंहाने. वाघ म्हणला, काय महाराज तुमचा न्याय आहे, मी खरं बोललो ते गवत हिरवं आहे आणि खरं बोलल्याबद्दल मला तुम्ही तुरुंगात टाकला. सिंहाने एकच सांगितलं, गधाड्या तुला खरं बोलला म्हणून नाही तुरुंगात टाकला, तू चर्चा कोणाशी करतो, तुला स्वतःची काही अक्कल आहे का नाही? ते समजा लालच्या ऐवजी पोपटी झालं त्यालाही उपयोग नाही, तुलाही उपयोग नाही. गवत कोण खातोय काही, ते उगाच कशाची वरती करताय. तेव्हा ज्या गॉन केस आहे त्याच्यावरती फार विचार करायचा नाही. पण जे शिकणारी आहेत मुलं ती निश्चित विचार करू शकतील. ज्यांच्या डोक्यामध्ये हे सगळे विद्रोही लोक चुकीचं घालतात की बिभीषणाने देशद्रोह केला, नाही, बिभीषणाने असुरद्रोह केला, बिभीषणाने राक्षसद्रोह केला आणि बिभीषणाने सत्याच्या पाठी उभं राहण्याचं प्रचंड मोठं धाडस दाखवलं. हे बिभीषणाचं महात्मा पण तुमच्या आमच्या लक्षात घेतलं पाहिजे आणि ठेवलं पाहिजे. पण तरी सुद्धा या 87 दिवसाच्या युद्धात रावण आणि राम दोन वेळा एकमेकांसमोर आले बरं, पण या दोनही वेळेला रामचंद्राने रावणाचा असा काही सडकून पराभव केला आहे.
या दोनही वेळच्या पराभवामध्ये रामचंद्र जमिनीवर उभं राहून युद्ध करत होते आणि रावणाचा रथ होता, तर ती उंची नसताना सुद्धा रावणाच्या रथाला ध्वस्त करून, रावणाला वेळ प्रसंगी जखमी करून जखडून ठेवला. आणि रामचंद्र म्हणले, याच्या पुढचा बाण मारायची गरज नाही, कारण अशा निशस्त्र आणि दमलेल्या योद्ध्याला मारून मला फार कीर्ती मिळवायची नाही, मी तुला सोडून देतो. अरे बापरे, राम रावण एकमेकांच्या समोर आल्याबरोबर चांदण्या फुलल्या. आणि अशा रीतीनं एक निर्णायक युद्ध जिंकत असताना सुद्धा रावणाचा वध होईल असं रामचंद्रांच्या शस्त्राला यश मिळेना. आपण कल्पना करा, हे यश मिळेना म्हटल्यानंतर रामचंद्र सुद्धा सचिंत झाले. आज का निष्फळ होती बाण, अशातली अवस्था आली. आणि अगस्त्य ऋषींच्या बोलण्याची आठवण झाली. अगस्त्य सुद्धा हेच म्हणाले होते, मी तुला शस्त्र दिली आहेत पण ती काही वेळेला फेल्युअर जाऊ शकतात, त्याच्या पुढचं संशोधन त्यांच्याकडे चालू असतं, माझ्याकडचं संशोधन आहे, मी पण चालूच ठेवलंय संशोधन. अगस्तीना पटकन बोलवण्यात आलं. आग्रहाने अगस्ती मुनी आले. इथं आदित्य हृदय नावाचं स्तोत्र अगस्त्य ऋषींनी दिले असं वर्णन आहे. आणि त्या स्तोत्राच्या शक्तीनं भारित असा जो बाण दिला, त्या बाणाचा मात्र आता पूर्णतः उपयोग करून शेवटचा 87वा दिवस जो रामचंद्राने आपल्या विश्वविजयाचा, तो लंका विजयाचा नव्हे, तो अयोध्या विजयाचा नव्हे, तो भारत विजयाचा नव्हे, रावणाची दहशत सर्व विश्वावरती आहे, त्या विश्वविजयाचा दिवस आता या ठिकाणी आपण साजरा करतोय. त्याच मुहूर्तावर चित्र पूर्ण केलेलं आहे आमच्या मित्रांनी. फार सुंदर चित्र, छान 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 सोनेरी असा सुंदर रामचंद्रांचा आपल्या समोर दर्शनाचा लाभ काही क्षणामध्ये त्यांनी ह्या ठिकाणी चित्रामध्ये उभा केला. बस.